परिसर.
श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्षी आणि पर्यावरण याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार. परिसर या सदरामध्ये आपण आज पक्षी हा विषय घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच पक्षी हा जीव सगळ्यांना माहीत आहे आणि तो पर्यावरणाचा निर्देशक आहे असंही म्हटलं जातं. आता पक्षी पर्यावरणाचा निर्देशक आहे हे का म्हटलं जातं, तर त्याचं कारण आहे की निसर्गात जे काही बदल होतात त्याचे दृश्य परिणाम आपल्याला पक्ष्याच्या दिसतात, ते लगेच दिसतात. कारण हे पक्षी आपल्या आसपास असतात, ते दिसतात, त्यांच्या सवयी आपल्याला माहीत असतात. हे परिणाम कीटकांच्यावर सुद्धा होत असतात, पण ते कीटक काय परिणाम होत आहेत ते आपल्याला नीट दिसत नाहीत. पण पक्ष्यांचे हावभाव, त्यांच्या सवयी, त्यांचं असणं नसणं हे आपल्याला लगेच लक्षात येतं. आता पक्षी हा विषय घेतल्यानंतर अनेक जणांना प्रश्न पडतो की पक्षी म्हणायचं कोणाला? काही जण वटवाघळाला पक्षी म्हणतात कारण तो उडतो. मग पक्षाची व्याख्या कशी करायची हा एक महत्वाचा प्रश्न आहे की ज्याला चोच आहे, जो उडतो, जो अंडी घालतो, जो घरटं बांधतो, असा जर आपण विचार केला तर उडणारे अनेक कीटक आहेत. चोचीसारखा अवयव असलेले प्लॅटिपस सारखे प्राणी आहेत. अंडी तर सापही घालतात, अनेक कीटक ही अंडी अवस्थेतूनच जात असतात. घरं बांधायचं म्हटलं तर मनुष्य सुद्धा घरं बांधतो, प्राणी सुद्धा घरं बांधतात. मग नेमकं पक्षी म्हणायचं कोणाला? तर त्याची व्याख्या अशी केली की ज्याच्या अंगावर पिसं आहेत आणि ज्याला दोन पाय आहेत असा प्राणी म्हणजे पक्षी. पक्षी हे उष्ण रक्ताचे आहेत, त्याला पाठीचा कणा आहे, म्हणजे गरम रक्ताचे, पाठीचा कणा असलेले, अंगावर पिसा असलेले आणि दोन पायाचे असे प्राणी या पृथ्वीतलावर म्हणजे पक्षी. आणि म्हणून त्यांच्या पिसांच्यामुळं त्यांना एव्ज या वर्गात वर्गीकृत केलेलं आहे. आता उत्क्रांतीबद्दल आपण थोडं बोलूया. पक्ष्यांचे पूर्वज कोण होते हे शास्त्राला बराच काळ माहीत नव्हतं, कारण पक्षी बघितल्यानंतर जे पिसं दिसत आहेत ती पिसं दुसऱ्या प्राण्यावर किंवा आधी कुठल्या तर फोसिलमध्ये ती दिसत नव्हती.
त्यांच्या पायावर खवले दिसतात. आपण कोंबडी जर बघितली तर तिच्या पायावर आपल्याला खवले दिसतात. यावरनं शास्त्रज्ञांना खवलेसूर किंवा डायनोसोर सारखे कुठले तरी प्राणी याचे पूर्वज असतील असं वाटत होतं. पण कोडं मात्र काही सुटत नव्हतं. ते 1861 साली हे कोडं सुटलं. जर्मनमध्ये एका चुनखड्याच्या खाणीमध्ये चुनाच्या जो प्लेट असते त्याच्यावर एक विशिष्ट आकार दिसला. अर्थात तो आकार कामगारांनी तो दगड आहे म्हणून टाकून दिला असता तर आपल्याला आणि काही वर्ष थांबायला लागलं असतं. पण त्याच्या लक्षात आलं की हे चुनखडीवर जे प्लेटवर जे उमटलेलं आहे हे काहीतरी वेगळं आहे, म्हणून त्यांनी त्याच्या अधिकाऱ्याकडे दिलं. अधिकाऱ्याकडे दिल्यानंतर ते पुढं पुढं जात शास्त्रज्ञांच्याकडे जाऊन पोचलं आणि मग त्याचा अभ्यास झाला. आणि त्या अभ्यासात असं लक्षात आलं की एक कावळ्याच्या आकाराचा प्राणी आहे, त्याचं घोरपडीसारखं तोंड आहे किंवा सापासारखं तोंड आहे, मानेला पाठीला मणका आहे, तो शेपटीपर्यंत आहे. पुढचे जे दोन पाय आहेत त्याचे तिथं मात्र पंखासारखं दिसतंय. मागचे दोन पाय आहेत ते तसेच आहेत आणि पुढचे पाय आहेत ते पंखासारखे दिसत आहेत आणि अंगावर पिसा सादृश्य काहीतरी दिसतंय, ती पिसा आहेत असं लक्षात येते. आणि मग त्या पक्षाचं नाव ठेवलं गेलं आदिपक्षी, म्हणजेच आर्किओरॉप्टिस लिथोग्राफिका. आर्किओरॉप्टिस म्हणजे आदी, लिथोग्राफिका म्हणजे ज्याचं चित्र दगडावर उमटले.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमामध्ये आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्षी आणि पर्यावरण याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉ दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्षी आणि त्यांची उत्क्रांती याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
मागच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की पक्षाचे पूर्वज कोण आहेत, त्यासाठी जे फॉसिल मिळालं होतं आपल्याला जर्मनीमध्ये, तो संदर्भ घेऊन आपण बोलत होतो. आणि त्या फॉसिलमध्ये असं दिसलं की त्या प्राण्याच्या अंगावर पिस आहेत. आता एवढं सापडल्यानंतर तो प्राणी कोण आहे आणि तो कसा उत्क्रांत झाला याच्याविषयी भरपूर संशोधन आज झालं आहे. जगामध्ये अनेक नमुने पुढे मिळालेले आहेत. मग ते पीस कसं बनलं, केव्हापासनं बनलं, अशा सगळ्या गोष्टी आता आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. आणि ही उत्क्रांती जवळजवळ 15 कोटी वर्षापूर्वी जाऊन पोचते. तर या सगळ्या पक्ष्यांचा जर पूर्वज आज मानला जातो तो म्हणजे थेरोपोडा नावाचा डायनोसोर आहे. त्याच्याही पूर्वी डायनासोरच्या अंगावर पिसं होती, पण आज जशी पिसं आहेत तशी पिसं नव्हती. ते त्याला लपायला, शत्रूपासून संरक्षण मिळवायला किंवा त्वचेवर एक आवरण असायसाठी म्हणून ती पिसं होती, त्याला डायनोफज असं म्हणायचे. आजच्यासारखी ती उत्क्रांत झालेली नव्हती. मग हा जो पहिला आपल्याला आधी पक्षी मिळाला तर त्याच्यापासून मग पुढं अनेक प्रजाती, जसं जसं पृथ्वीवरचं वातावरण पक्ष्यांसाठी अनुकूल झालं, मोठे डायनोसर नष्ट झाले आणि मग ज्या जागा रिकाम्या झाल्या त्या जागा रिकाम्या झाल्यावर एक हिमालयाची अत्युच्च शिखरं सोडली तर मला वाटते जगामध्ये सगळ्या ठिकाणी पक्ष्यांचा वावर आपल्याला दिसून येतो. आज जगामध्ये नोंद झालेले 11,017 प्रजाती आहेत. आता ह्याच्यातल्या पोट जाती घेतल्या तर ती संख्या आणखीन मोठी होते. आता भारताची स्थिती काय आहे? भारतामध्ये 1369 प्रजाती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नोंद आजच्या घडीला 566 प्रजातीचे पक्षी आहेत. आता ह्या ज्या पक्ष्यांच्या प्रजाती आहेत या प्रजातीची उत्क्रांती, त्यांचा परिसर, त्यांचं अन्न याला अनुसरून होत होत गेली. म्हणजे ज्या परिसराला जो पक्षी अनुकूल आहे तो टिकला आणि बाकीचे गेले. आता ह्या सगळ्या परिसरामध्ये आपल्या भोवती पक्षी असतात, आपल्या शहरामध्ये पक्षी असतात, आपल्या बागेमध्ये पक्षी असतात आणि हे सगळे पक्षी वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या इथं राहत असतात. मग आता जो आपण परिसर जेथे म्हणतोय की परिसराबद्दल आज आपण बोलतोय, तर आपण मनुष्यवस्ती असं आपण आज इथं धरूया. त्याच्यामध्ये मग गाव आहे, काही शहरं आहेत, शेतीचा प्रदेश आहे, असं सगळं मिळून आपल्याला याच्यावर आज आता बोलता येईल. त्याशिवाय काही पक्षी मनुष्यवस्तीपासून लांब राहतात, जंगलात राहतात, माळरानात राहतात.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्षी आणि त्यांची उत्क्रांती याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉ दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पाणपक्षी याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार श्रोते हो, आता आपण थोडं पाणपक्ष्यांच्याकडे वळूया. कारण मनुष्यवस्ती ही साधारणपणे जिथं पाणी आहे त्याच्या आसपासच दिसते. मग नद्या असतात, सरोवर असतात, छोटे ओढे असतात.
नाले असतात किंवा सांडपाणी सुद्धा असतं आपल्या भोवतीने साठलेलं. हे सगळं आपल्या पाणपक्ष्यांना उपयोगी असतं. त्यामुळे 40 एक प्रजाती आपल्याला अशा ठिकाणी सहज दिसू शकतात आणि मग त्यात स्थलांतरित असतात आणि स्थानिक पण असतात. स्थलांतर कशामुळे होतं की 2-3 प्रकारची स्थलांतर आहेत. स्थलांतरामध्ये एक आपण म्हणतो की स्थानिक स्थलांतर, मग ते अन्नासाठी, म्हणजे एखाद्या ठिकाणी शेतामध्ये धान्य पिकलेलं आहे तर तिथं पक्षी येतात, घोळके करतात, राहतात, अन्न खातात आणि ते पीक निघाल्यानंतर ते निघून दुसरीकडे शोधायला जातात. एखाद्या झाडाला फळं येतात, तिथं त्या फळावर ते पक्षी एरवी नसतात वर्षभर, तर वडपिंपळासारख्या झाडावर एकदम 30-40 जातीचे पक्षी आपल्याला दिसायला लागतात. फळं संपली की ते दुसरीकडे जातात. हे ते स्थानिक स्थलांतर असतं. हे फार लांब नसत नाहीत, काही किलोमीटरमधनच पक्षी तिथं गोळा होतात. आता पाण्यावर सुद्धा तसंच आहे. तलाव असेल, नदी असेल, ती आटली तर पक्षी निघून जातील, तिथं पाणी असेल तर पक्षी येतील. आता इथं जे दुसरं स्थलांतर असतं ते म्हणजे घरासाठी असतं. तुम्ही सुगरणीचं घरटं बघितलं असेल. एकदम पावसाळा येतो आणि एखाद्या बाभळीच्या झाडावर, विहिरीच्या वर झुकलेलं जे झाड आहे त्याच्यावर पिवळ्या रंगाचे काळ्या डोक्याचे पक्षी गोळा होतात आणि आपलं सुंदर असं घर विणायला लागतात. गवत वापरून असं एक त्याचा खोपा बनवतात आणि मग त्याच्यामध्ये ते घरटं करतात. आता हेच पक्षी इथं नसतात रोज, मग पावसाळ्यात कुठून आले तर ते घरटं करण्यासाठी आलं. कारण तो घरटं करण्यासाठी झाड, ती खालची विहीर, तिथला आसपासचा परिसर, पिल्लांना मिळणारं अन्न, हे सगळं त्यांना योग्य आहे म्हणून ते तिथे येतात. असे अनेक पक्षी आहेत की जे घरासाठी स्थलांतर करून त्या जागेला येतात. बगळे आहेत. आपण जर पावसाळ्याच्या दरम्यान नदीवर गेलात तर जे एप्रिलमध्ये बगळे दिसतात ते दिसत नाहीत. ते घर करण्याच्या योग्य जागेला जातात आणि पिलांना जन्म देऊन पुन्हा येतात. हे झालं ब्रीडिंग मायग्रेशन. हे फार आपल्या घरापाशी सुद्धा चालू असतं बरं का. मला असं लक्षात येते की आमच्याकडे ज्या जंगली मैना आहे, जंगल मैना, ती एकदम एप्रिलमध्ये माझ्या बागेतनं गायब होते आणि एकदम सप्टेंबरमध्ये येते. ती असते आमच्या शहरातच, पण नेमकी घर कुठं करते अजूनही मी सापडलं नाही. पण त्यांचे थवे जे असतात रोज ते जातात आणि मग सप्टेंबरमध्ये येतात, ते बरोबर पिलांना घेऊन येतात बरोबर. हे झालं ब्रीडिंग मायग्रेशन. त्यानंतर एक असतं की अल्टिट्यूड मायग्रेशन, म्हणजे उंच भागावरनं खाली. हे विशेष करून हिमालयामध्ये जी उंच शिखरं आहेत तिथं हिवाळ्यामध्ये खूप बर्फ पडतो, त्यावेळा तिथले पक्षी आणखीन खालच्या भागाला येतात आणि मग पुन्हा थंडी संपली की वर जातात. सगळ्यात मोठं मायग्रेशन किंवा स्थलांतर आपल्याला लक्षात येतं ते आहे उपखंडीय, म्हणजे उत्तर गोलार्धाच्या टेम्परेट झोन, म्हणजे 23 डिग्री अंश उत्तरेच्या पलीकडनं जे पक्षी विषुववृत्ताकडे येतात त्यांच्याबाबत आपल्याला ते मोठ्या प्रमाणात जाणवतं.
आणि मग उत्तर गोलार्धात त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी जेव्हा उन्हाळा येतो त्यावेळा ते तिकडे जाऊन घरटी करतात, पिलांना जन्म देतात आणि तोवर हिवाळा चालू होतो पुन्हा विषुववृत्ताकडे जातात. आता स्थानिक कोणाला म्हणायचं, स्थलांतरित कोणाला म्हणायचं? जो पक्षी जिथं घरटी करतो तो तिथला स्थानिक समजला जातो. त्यामुळं जरी 6 महिने हे सगळे पक्षी इकडे असले तरी ते स्थानिक आहेत युरोपमधले किंवा टेम्परेट झोनमधले.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पाणपक्षी याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉ दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी मनुष्यवस्ती आणि पक्षी यांविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
मनुष्य वस्ती असं म्हणून आपण बोलणार आहोत. तर आपण सुरुवातीला जाऊया मनुष्याच्या आसपास असलेला शेतीचा परिसर, की जिथं शेती चालते, शेती पिकते आणि तिथं पक्षी असतात. सामान्यपणे शेतीच्या परिसरामध्ये आपल्याला एक 101 प्रकारचे पक्षी दिसू शकतात, पण जशी शेती बदलते तशी त्यांची संख्या कमी जास्त होत जाते. म्हणजे उदाहरणार्थ असं घेऊया की धान्य पिकत असेल तर आणि जिरायती शेती असेल, म्हणजे एकदा वर्षातनं धान्य पिकलं की ती जमीन कोरडी राहत असेल, नांगरलेली जमीन मोकळी राहत असेल, तिथं गवत काडी काही नसेल तर तिथं पक्षी खूपच कमी असतात. ज्यांना अशी जमीन लागते, चंडोलसारखे पक्षी तिथं किंवा माळटिटवीसारखे पक्षी तिथं राहू शकतात. पण ज्यांना वनस्पती त्याच्यावरचे असलेले किडे किंवा फळं किंवा बिया असं लागतं ते पक्षी तिथं थांबत नाहीत. मग जेव्हा पीक उगवून येतं त्यावेळेला पिकावर असणारी कीड, पिकावर असणारं धान्य हे खाण्यासाठी पक्षी त्यावर त्या काळापुरते जमतात. पण शेती म्हणलं म्हणजे आजूबाजूला झाडं असतात, ओढे नाले असतात, त्याच्या साहाय्यानं काही पक्षी आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे शेती म्हणजे असं मैलोन मैल एक ही गवताची काडी नाही असं कधी असत नाही. आपल्याकडची शेती ही मिक्स आहे, त्यामुळे शेती परिसरामध्ये एक 101 जातीचे पक्षी आपल्याला जास्तीत जास्त आढळू शकतात. आता याच्यामध्ये आपण दोन गोष्टी करू शकतो. एकूणच पक्षामध्ये स्थलांतरित पक्षी आणि स्थानिक पक्षी असे दोन प्रकार आपल्याला करता येतात. स्थलांतरित पक्षी हे संपूर्ण भारतामध्ये साधारण 300 प्रजाती स्थलांतर करून येतात. आता हे स्थलांतर काय आहे नेमकं, तर या शेतीचा परिसरात जर बघितलं तर मग शेतीच्या परिसरामध्ये धान्य खाणारे, फळं खाणारे, किडे खाणारे, बिया खाणारे, त्याच्यानंतर नांगरल्यानंतर जे कृमी कीटक वर येतात ते खायला तेवढ्यापुरते येणारे असे पक्षी आपल्याला त्या परिसरामध्ये दिसतात. त्यामध्ये मग आपल्याला कधी कधी गाय बगळा दिसू शकतो, कोतवालसारखे पक्षी दिसतात, बुलबुल दिसतात, मैना दिसतात. सीझनला ज्यावेळा पीक येतं त्यावेळा बोरड्या येतात किंवा आपण ज्याला बंटिंग किंवा भारीट म्हणतो अशासारखे स्थलांतरित पक्षी येतात आणि ते त्या पिकावरचं धान्य खातात. तर बऱ्याच वेळा असं समज आहे की हे पक्षी धान्य खातात त्यामुळे नुकसान करतात. तर ही गोष्ट जरी खरी असली तरी धान्य हे पक्ष्यांना खाण्यासारख्या स्थितीत फक्त 15 दिवस असतं आणि तेवढ्या वेळातच ते खाऊ शकतात, पण बाकी वेळात ते त्या पिकातले किडे खात असतात. त्यामुळं एका बाजूनी किड्यांच्यापासून पिकांचं संरक्षणच होतं. आता जेव्हा शेती बदलते त्यावेळा पक्ष्यांच्यावर त्याचा बराच परिणाम होतो. आता पडीक जमिनीत बागा लावल्या जातात, द्राक्ष, डाळिंब अशा अनेक बागा लावल्या जातात, बोरं, मोसंबी, संत्री या वनस्पतीचा सुद्धा एकसारख्या वनस्पती असल्यामुळं पक्ष्यांना त्याचा फारसा फायदा होत नाही. त्यामुळे तुम्ही द्राक्षाच्या बागेत जर फिरलात तर द्राक्षाच्या बागेमध्ये द्राक्ष असल्यावर काही पक्षी द्राक्ष खायला येतील, पण वर्षभर तुम्हाला पक्षी फारसे दिसणार नाहीत. दुसरी गोष्ट, या पिकावर भयंकर विषारी पदार्थ मारले जातात, पिकावर कीड येऊ नये म्हणून. मग कीड नाही म्हणून पुन्हा पक्षी नाहीत असं हे. त्यामुळे बागायती जमिनी किंवा बागायती शेती ही पक्ष्यांना तशी पूरक नाहीये.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमामध्ये आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी मनुष्यवस्ती आणि पक्षी याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉ दीपक ठमके. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती होती.
परिसर.